नमस्कार मंडळी, Ashu's recipe आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Mugala mod कसे आणायचे आहे हे बघूया. मूग मी इथे एक वाटी घेतलेली आहे आणि ती स्वच्छ करून घेतलेली आहे. एका काचेच्या बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला मूग टाकून द्यायचे आहे. एक रात्रभर मी हे मूग असेच ठेवणार आहे. आता आपण सकाळ झालेली आहे, आता मूग बघूया. इथे आपण बघू शकता अशा पद्धतीने आपले मूग भिजलेले आहे आणि एकदम टंब फुगलेले आहे. आता आपण एका चाळणीमध्ये कपडा ठेवूया आणि त्यामध्ये सर्व मूग आपण काढून घेऊया. सर्व मूग मी त्या रुमालामध्ये टाकून घेतलेले आहे आणि आपल्याला आता त्या रुमालाला एकदम घट्ट अशी गाठ बांधून घ्यायची आहे. चारी बाजूने पकडून मी त्या रुमालाची घट्ट गाठ बांधूया. घट्ट बांधल्यानंतर आपल्याला पंधरा ते सोळा घंटे याला असंच बांधून ठेवायचं आहे किंवा एखाद्या नळाला तुम्ही बांधू शकता. पंधरा सोळा घंटे झाले आले आहे आपले, आता आपण गाठ सोडून बघूया. इथं आपण बघू शकता आपल्या मुगाला छान असे मोड आलेले आहे आणि मोकळे आणि सुटसुटीत एकदम छान झालेले आहे. मोड आलेल्या मुगामध्ये फायबर्स आणि कॅल्शियम्स खूप प्रमाणात असते, याने हाडे मजबूत होतात. मोड आलेले मूग हे डायबिटीससाठी पण खूप उपयोगी असतात. चला तर आपण आता इथे बघू शकता अशा पद्धतीने आपल्या मुगाला छानपैकी मोड आलेले आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.